एकच देव. प्रसिद्ध संत नरहरी सोनार हे भगवान शंकराचे भक्त होते. त्यांनी भगवान शंकराशिवाय इतर देवदेवतांचे दर्शनही कधी घेतलं नव्हतं. एकदा एक श्रीमंत माणूस त्यांच्या दुकानात आला आणि त्यांना विठ्ठलाच्या मंदिरात येण्यास सांगितले. जेव्हा नरहरीने कारण विचारले तेव्हा तो माणूस म्हणाला, मला मूलबाळ होत नव्हते, म्हणून मी विठ्ठलाला नवस केला की मला जर मुलगा झाला तर मी तुला सोन्याचा कंबरपट्टा अर्पण करीन. देवाच्या कृपेने मला मुलगा झाला आहे. देवाचा नवस फेडण्यासाठी देवाच्या मूर्तीचे माप घेऊन सोन्याचा एक कंबरपट्टा बनवून द्या. यावर नरहरी सोनार म्हणाले, शिवमंदिर सोडून इतर कोणत्याही मंदिरात मी जात नाही, म्हणून तुम्ही दुसऱ्या कोणाकडे सोनाराकडे जा. श्रीमंत माणूस म्हणाला, तुम्हीच इथले सर्वोत्तम सोनार आहात, म्हणून मी तुमच्याकडूनच कंबरपट्टा तयार करून घेईन. मी देवाच्या मूर्तीचे माप आणतो. नरहरीने नाखुशीनेच ते काम स्वीकारले. विठ्ठलाच्या मूर्तीचे माप घेऊन आला आणि नरहरीने त्या मापानुसार कंबरपट्टा तयार केला. पण मूर्तीला तो कंबरपट्टा घातल्यानंतर तो मोठा झाला. मग नरहरीने पुन्हा तो लहान केला. परंतु तो कंबरपट्टा घालून पाहिला तर तो आता लहान झाला. असे अनेक वेळा घडले. अखेरीस पुजारी आणि लोकांनी अशी सूचना केली की नरहरीने त्याच्या डोळ्यावर पट्टी बांधावी आणि स्वतःच मूर्तीला तो कंबरपट्टा घालून पाहावा. नरहरीने तसेच केले. जेव्हा त्याने डोळे बांधून मूर्तीचे माप घेण्यासाठी तिला स्पर्श केला तेव्हा त्यांना वाटले की ही शंकराची पिंड आहे. नरहरीने त्याच्या डोळ्यावरची पट्टी काढून पाहिली तर ती शंकराची पिंड नव्हती. त्यांनी पुन्हा डोळ्यावर पट्टी बांधून माप घेण्यास सुरुवात केली. पुन्हा त्यांना ती शंकराची पिंड असल्याचा भास झाला. त्यांनी डोळ्यावरची पट्टी उघडल्यावर ती विठ्ठलाचीच मूर्ती असल्याचा त्यांना दिसले. जेव्हा अनेक वेळा असे घडले तेव्हा त्यांना साक्षात्कार झाला की दोन्ही देव एकच आहेत. त्यांनी उगाचच त्यांच्यात फरक केला. सोनार आता आनंदाने देवाला म्हणाला, हे जगतनियंत्या, आज तू माझ्या मनातला अंधार आणि अज्ञान नाहीसं केलं आहेस. सर्वत्र एकाच परमात्म्याचे अस्तित्व आहे याची मला आज प्रचिती आली आहे. या कथेवरून आपल्याला समजते की देवाचे नाव जरी वेगवेगळे असले तरीही देव एकच आहे, हेच खरे आहे. व्हिडिओमधील कथा आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.